महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी, विद्येचे माहेरघर, औद्योगिक आणि क्रीडानगरी हीच ती पुण्यनगरी, जिथे विचार जन्म घेतात आणि इतिहास घडतो. याच पुण्यात भारताच्या दोन महान नेत्यांच्या विचारांचे स्मारक उभे राहिले. जय जवान जय किसानचा नारा देणारे स्वर्गीय लाल बहादूर शास्त्री आणि भारताला 21व्या शतकात नेणारे संगणक आणि दळणवळण क्रांतीचे जनक स्वर्गीय राजीव गांधीजी यांचे. हे स्मारक आपोआप उभे राहिले नाहीत, त्यामागे उभे होते निष्ठावंत काँग्रेस कार्यकर्ते आणि पुणे महानगरपालिकेतील माजी नगरसेवक Gopaldada Tiwari. युवक काँग्रेसमधून आपल्या प्रवासाला सुरुवात करणाऱ्या गोपाळदादांनी स्वर्गीय संजय गांधींच्या 5 कलमी शपथेचे व्रत अंगीकारले. हुंड्याविरोधात उभे राहत स्वातंत्र्य सैनिकाच्या कन्येशी विनाहुंडा विवाह केला आणि समाज परिवर्तनाचा एक नवा आदर्श घालून दिला. राजकारण केवळ सत्तेसाठी नसतं, ते समाज घडविण्यासाठी असतं, हे गोपाळदादांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं. गणेशोत्सव मंडळ, युवक काँग्रेस, पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस, पुणे महानगरपालिका नगरसेवक व अखिल भारतीय काँग्रेस महासमिती सदस्य झाल्यावर गोपाळदादांनी आपल्या मित्रपरिवारासह सन 2007 साली कात्रज येथील राजीव गांधी प्राणी संग्रहालयास भारतरत्न राजीव गांधी यांचे तैलचित्र भेट दिले व उद्यान प्रवेशद्वारासमोर राजीव गांधी यांचा पुतळा उभारण्याची जाहीर मागणी केली. यापूर्वी आपल्या वॉर्डमधून जाणाऱ्या नवी पेठ शास्त्री रोडवर माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांचा पुतळा हवा या भावनेतून गोपाळदादा यांनी पुढाकार घेतला. तत्कालीन महापौर अंकुश काकडे यांच्या सहकार्याने आणि नूतन महापौर बाळासाहेब राऊत यांच्या उपस्थितीत सन 1989 साली गोपाळदादा आणि बाळासाहेब देशमुख यांनी शिल्पकार BR Khedkar यांनी बनवलेला लाल बहादूर शास्त्रींचा अर्धपुतळा पुणे मनपास भेट दिला. नंतर तत्कालीन मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते त्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. केवळ पुतळे उभे करून शांत न बसता गोपाळदादा यांनी राजीव गांधी स्मारक समितीतर्फे व मिशन राजीव अंतर्गत अनेक उपक्रम देखील राबवले. सन 2009 साली सदर प्राणी संग्रहालयाच्या प्रवेशद्वाराच्या दर्शनी भागात राजीव गांधी यांचा अर्धपुतळा बसवण्याबाबत गोपाळदादा यांनी पुढाकार घेतला. शिल्पकार स्वर्गीय राम सुतार यांच्यासोबत संपर्क साधून पुतळा बनवून घेतला व आवश्यक सर्व शासकीय मान्यता घेऊन पुणे मनपाकडे तो सुपूर्द केला. 2 ऑगस्ट 2014 साली तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते या पुतळ्याचे ऐतिहासिक अनावरण झाले.
तो दिवस केवळ पुतळा उभारण्याचा नव्हता, तो विचारांचा विजय होता. इथूनच सुरुवात झाली राजीव गांधी स्मारक समितीची. या समितीने फक्त पुतळे उभे केले नाहीत, तर लोकशाही, विकास आणि सामाजिक न्यायासाठी रस्त्यावर उतरून लढा देखील दिला. BSNLच्या 4Gबाबत मोठे आंदोलन राजीव गांधी स्मारक समितीच्या माध्यमातून केले गेले. पुणे शहरातील फुटपाथ व रस्त्यावरील 200 झाडांच्या बुंध्याच्या भोवती आळे करून त्यात खत माती टाकून राजीव गांधी स्मारक समिती व पुणे मनपाच्या वतीने वृक्ष संवर्धन मोहीम राबवण्यात आली. बँकांतर्फे ऑनलाईन ट्रेनिंग देण्याबाबत मागण्यांचे निवेदन देऊन काही ठिकाणी उपक्रम देखील सुरू केले गेले.